आज धाराशिव जिल्ह्यामध्ये जे आपले बैठक संपन्न झालेले आहे, या स- बैठकीचा संदर्भ काय आहे, कुठले प्रश्न मांडल्या जाणार आहेत?
आज धाराशिवमध्ये अ, लोक आंदोलनच्या संघटनची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आता अनेक अ, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, जे अ, निसर्गाने अ, जे श- शेतकऱ्यांचे जे नुकसान केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही एक अ, अ, पॅरामीटरप्रमाणे एक आंदोलन घ्यायचं ठरवलेलं आहे आणि तेही आंदोलन उस्मानाबाद सॉरी धाराशिवमध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या ह्या मागण्या असतील की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी आणि मराठवाड्याला स्पेशल पॅकेज मिळण्यात यावं. ह्या दोन मागण्यांसाठी आम्ही आंदोलन लवकरात लवकर करणार आहे आणि संघटन बांधणी आमची त्या संदर्भात चाललेली आहे.
दोन हजार चौदा पूर्वी जे आंदोलन झालं होतं त्यावेळी त्यावेळी जी आंदोलनाची धार होती त्याच धर्तीवर आता हे आंदोलन त्याच पद्धतीनं होईल का?
हां. हं.
म्हणजे ते जसं आंदोलन नियोजनबद्ध झालं तसं.
हां, कसं माहिती आहे का सर, की आज अ, जे पण आम्ही आंदोलन करतोय, आत्ता मराठवाड्यामध्ये जे आम्ही आंदोलन करणार आहे, त्या आंदोलनाची धार ती तुम्हाला वेळेनुसार समजेल की किती असेल,
येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये जे आपले काही प्रश्न असतील, कार्यकर्त्याचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असेल, त्याच्यावर काय आपण ठोस भूमिका घेणार आहे?
वेळेनुसार समजेल. जे जनतेचे प्रश्न आहेत, जसं आता तुम्हाला मी म्हणाले नाही का की आता अनेक शेतकऱ्यांचं ना अनेक नुकसान झालेलं आहे, सरकार त्यांना खूप कमी लिमिटेडमध्ये पॅकेज देते. वास्तवामध्ये तसं सरकारने करायला नाही पाहिजे होतं. सरकारने ज्या म्हणजे प्रत्येक गावागावाचं ऑडिट करून त्यात किती गावाचं जास्त नुकसान झालेलं आहे त्या त्याप्रमाणे त्यांनी त्यांना पैसे दिले पाहिजे होते. पण त्यांनी तेच ती जी अमाऊंट डिसाईड करतायत ती सगळ्यांना सरसकट करतायत, तर ते असं नाही झालं पाहिजे होतं. या संदर्भामध्ये आम्ही सरकारला पत्रव्यवहार पण करणार आहे आणि पत्रव्यवहार करून आम्ही आमच्या काही मागण्या पण त्यांच्याकडे उभ्या ठे म्हणजे मागण्याही ठेवणार आहे.
ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांना एक प्रश्न पडतोय की आता अण्णांचं वय झालंय, त्यांना धावपळ होत नाही.
हां.
त्यांनी असा त्यांच्या पाठीमागं जसं राजकीय लोक असतात त्यांचा वारसदार पुढे आणतात, तसं त्यांनी कोणाचं नाव वगैरे काय आतापर्यंत घेतलंय का आपल्या बैठकीमध्ये वरिष्ठांच्या काय?
कसं माहिती आहे का सर, कोणत्याही सामाजिक कामाला आणि राजकीय कामासाठी वारसदार नसतो, ही पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या. वारसदार आहे ना हे बापाकडनं मुलाला येतो, तो कशाचा वा वारस येतो, तो प्रॉपर्टीचा हक्क येतो. हे सामाजिक काम करणं आणि राजकारण रा म्हणजे राजकीय जे काम करणं, हे आज बोलतात की बाबा माझा वारसदार मुलगा असेल किंवा अजून कोणी असेल, असा वारसदार आहे ना जनता तय करत नाही, वारसदार जनता तय करते की बाबा कोण वारस आहे. त्या संदर्भामध्ये सामाजिक काम हे सामाजिक कामच असतं. सामाजिक कामामध्ये माझ्यासारखे असे कितीतरी अनेक लोक आहेत आणि अण्णा स्वतः म्हणतात की प्रत्येकाने अण्णा बना. जे अन्न जे जे ज्या जे जे लोक त्या त्या रस्त्यावर जात आहेत, अण्णा बंड्या करतात, ते सगळे अण्णांचे वारसदार आहेत.
आता आपण मराठवाड्याचा दौरा करताय, त्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये आपल्याला नेमकं मराठवाड्यातल्या लोकांच्या अडचणी काय जाणून येत आहेत प्रामुख्यानं?
मी मराठवाड्याचा दौरा आत्ताच नाही केलेला आहे. मी ज्या वेळेला म्हणजे प्रलय आला होता, म्हणजे जनावरे वगैरे वाहून गेली होती, आत्ताच मध्यंतरी मी एक प- वीस दिवसापूर्वी मी एक दौरा अजून केला होता. अनेक लोकांना पण भेटणं केलं आणि जे मी चित्र पाहिलं ते म्हणजे खूप भयावह चित्र होतं आणि अशा लोकांना म्हणजे अगदीच.